म्हणजे अलीकडे कुठल्या पालेभाज्या असू द्या किंवा धान्य असू द्या, त्या फवाऱ्याशिवाय येतच नाही.
येतच नाही.
ते
आणि हे आजार जे होत्यात ती ह्या औषधामुळेच आजार होत्यात.
हां हां लय वाढायला लागले आजार.
अहो लय म्हणजे काय हे आजार नाही.
पहिली माणसं आजारी पडत नव्हती का?
अहो मला कळतंय जलमल्यापासून म्हणा, मी माझा थोरला पोरगा पहिला झाला, ती सातवीला शाळेला गेलं इंजेक्शन म्या केलंय बघा.
हां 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 हां
तवर इंजेक्शन नव्हतं मला, कसलं कसलं इंजेक्शन नाही जलमल्यापासनं.
इंजेक्शन केलं नाही, दवाखान्यातच गेलं नाही. बर.
हे दुसऱ्यात काय उदाहरणं देत नाही, माझं स्वतःचं उदाहरण आहे.
सातवीला म्हणजे 35-40 वय झाल्यानंतर तुम्ही इंजेक्शन केलं.
इंजेक्शन
मग अलीकडं मग ते असं थोडं डोकं दुखायला लागलं, चला गोळी आणू. पहिलं असं सर्दी खोकला झाल्यावर काय?
काय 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 सर्दी होत नव्हता, खोकला होत नव्हता. आम्ही तेवढी माणसं ते घटच होतो आणि खाणं बी आमचं तसं होतं.
हां
मग तुम्हाला पहिलं ते कादेरा होयाचा, जत्रा भरायच्या, जत्रत कार्य का दुखणं कार्याला म्हणून दुखणं असायचं.
हां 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 हां
मग ते नाक्यावर टोचायला असायचं,
म्हणजे काय
नाक्यावर माणसाने टोचायला लस ते टोचायला कार्याला होतो जत्रा, ते माणसं कोणी गोळवायची ते व्हायचं म्हणतो.
लस लस हां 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 हां
मला ते भ्यावट आहे.
हां
मी काय करायचं, एखादा म्हातारा माणूस बघायचो, नाही तर एखादा दुसरा घट माणूस बघायचो, त्याच्यापाशी ते बैलगाडीत द्यायचो आणि नाका चुकून लांबनं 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 मोहरं जायचो जत्रत.
हां हां
मग नाक्यावर तिकून मी टोचून घेतलं नाही.
बरं बरं बरं. जत्रा ते एकत्र गोळा होते म्हणून जत्रा शिरायच्या आधी टोचायची होय.
हां, नाक्यावर ते वाटेवरच नाका डॉक्टर असायचे हो.
हां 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 हां
जे ते इकडून वाट तिकडून वाट, जे वाट असेल त्या वाटेवर ते डॉक्टर असायचो.
हां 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 हां. पहिलं आता बघा, थोडं काय झालं आपण दवाखान्यात जातो. आता दवाखाना पण भरपूर झाले. तर पहिलं असं दवाखाना होतं का?
कुठलं दवाखाना? अहो कुठं तरी एखादा दवाखाना.
मग ती दवाखान्यापर्यंत जायचं म्हटलं तर कशाने जायचं?
अहो बैलगाडीनं जायचं.
मग आता एखादं पेशंट एकदमच अर्जंटच आहे, म्हणजे त्याला नेर लगेच लागतंय. अलीकडे कसं लगेच आपण चार चाकी गाडी करतो नेतो, तसं काय होतं पहिलं?
अहो काय नाही, बैलगाडी सायकल ह्याच्याशिवाय काय नाही.
हां हां
आणि तुम्हाला सांगतो, उगं तुम्ही काय म्हणता आज म्हणा, अहो आम्ही पहिली, मी एक माझं एकट्या सांगत नाही, सगळे दुनिया, अहो एवढी लोकं आजारी पडतच नव्हती. अहो खाणं तसंच, हे तसंच.
हां हां हां
अहो करडी तेल, शेंगदाण्याचं तेल अहो खायला, घरच्या शेंगा, त्याचं तुम्हाला तर शेंगदाणे कुठं ते का घालायला.
हां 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 ते हां हां
अहो आता काय सूर्यफुलाचं आहे, सरकी तेल आहे, कुठं पाम तेल आहे, कुठं अहो असल्या तेलाने काय आजार होत्याला का नाही सांगा.
म्हणजे पहिलं बाजारात ना आणायची का घरीच बनवायची तेल कसे?
काय नाही, बाजारात ना तिकून झालं करडी तेल आणि शेंगदाणा तेल, शेवट तेल नव्हतं.
हां, मग चांगलं मिळायचं.
अहो चांगलं, अहो तेव्हा करडं पिकत होतं, आता पिकतच नाही तर काय करायचं?
हां हां
तुम्ही म्हणता आता का बंद झाला करडे, पण तेव्हा 25-25 पोती, 30-30 पोती, 40 पोती, 50 पोती, 10 पोते, 5 पोती शेतकऱ्यांच्या ताकदीनं करडं होत होतं.
बर बर बर.
अहो आमच्या स्वतःचं, अहो आमची नुसती तर 250-300 पोतं नुसते आमचीच आमच्याच शेंग निघत होती.
हम्म. हां.
250-300 पोत भुईमुगाची शेंग 250-300 पोतं.
भुईमुगाच्या शेंगा. बर. हां, हां, हां.
अहो आता 3 ठिकी निघाणार ती.
<chuckles> आता अलीकडं
अहो म्हणजे काय तुम्ही म्हणताल मग असं कसं काय त्याला, मग सगळं ते असलं बदल झाला, बेकार झाला.
सगळं बदल झाल्यामुळं. मग आता <clears throat> पहिलं दवाखाना तर नव्हतंच, कारण आजारीच लय पडत नव्हत्या, त्यामुळे त्याचा लय विषय नव्हता.
काय काय अहो ऑपरेशन करायचं म्हणलं तर आमच्या कोणाच्या स्वप्नात नव्हतं. मग जनतेच्या, माझ्या एकट्याच्या म्हणलं जनते ऑपरेशन म्हणलं कसं काय असलं काय कोणाच्या ध्यानातच येत नव्हतं, ऑपरेशनच होत नव्हते आणि करत बी नव्हतं.
आप हां. म्हणजे लहान मोठं ऑपरेशन जरी म्हटलं तर लय मोठं झालं असं अशा पद्धत.
हां
पहिलं आता अलीकडे बघा, आपलं कुठं तर काहीतरी करताना कुठं लागलं, कापलं, आता लगेच दवाखान्यात जाऊन टाकं घेते ते. तसं पहिलं काही लागत बिगत असेलच की, मग त्याला काय करायचं?
मग लय लागत होतं, लय लागत होतं ते गायत्याल.
काय करायचं त्याला? बरं.
अहो ते लागलं मग ते आयडन म्हणून असायचं, ते काय लोक आयडन लावायची त्याच्यावर वतायची त्या लागलेल्यावर आयडन म्हणून ते औषधाचं नावात बाटली ती, ते आयडन वतायचे आणि त्या आयडनवरती लावायचं आणि फडकं वरनं गुंडळायचं, दोघांना जायचं.
बरं. हां. आयोडीनवर. हां, हां. हां. दवाखान्यात जायचं नाही. मग लय फाटलं असलं तर काय करायचं?
अहो लय म्हणजे काय किती फाटत, एवढं फाटत मग तेवढं फाटलं तर कुठं तर दवाखाना लांब असेल तर जातच होती एखादं.
जावंच लागायचं.
मग काय लोक काय करायचे गायत्याल,
बरं.
काय लोक आयडियन, काय लोक गायत्याल करायचे. मग गायत्याल कसलं, बिबा ववा आणि लसूण ही चेचायचं तिन्ही आणि ती तापवायचं वाटेत भांड्यात तापवायचं, ते अगदी उकळी येऊन द्यायची त्याला, त्या बिब्याला लसणाला त्या मग वव्याला ती येऊन द्यायची.
हं. हां. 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 बरं. हं. बरं. हां.
त्या आलं की पण जसं बाहेर काढायचं, सोमोटे सोमोटे झालं की त्या जखमेवर लावायचं, सोसला सोसला.
बरं. जखम बरी व्हायची का?
तर आणि तुम्हाला ते पुण्या काय करायचं, चांगलं सोसासारखं आपल्या ते स्वतः झाला त्याचा, ते आधी अशी शेकायचं फडक्यात ना असं शेकायचं आणि पुण्यात ते गार जरा थोडं सोमोटे राहिले असं वाटलं की ते सगळं बोकणं करायचं नाही, ते त्या जखमेवर बांधायचं.
बरं. हां. बरं. हां, हां, हां. मग ते बरंच होत होतं.
अहो बरं मग त्यात पाणी जात नव्हतं, त्याला काय होत नव्हतं ना काय नाही, ते 2 दिवसात मग तो ते बाहेर
अलीकडं आपण बघतो तर माणसं घरी कमी दवाखान्यात जास्त दिसते ती. कारण हे खाणं पिणं राहणं बदललं.
लय लय काय काय सगळं बदलव काय नाही त्यात.